तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 10 मुद्दे. हे 10 मुद्दे ऐकवा. असे 10 मुद्दे आवश्यक आहे, ते तुमच्या कामी पडतात. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते 10 वास्तुदोष. पण त्याआधी माझ्या चॅनलला न्यू असेल तर सबस्क्राईब करा. बरेचसे लोक दिवस रात्र कष्ट करतात, पण तरीही त्यांच्या हातात राहत नाही. यामागे वास्तुशास्त्र सांगितले जाते. काही पर्याय दोष कारणीभूत ठरतात. ज्योतिष वाश्यक द्रान्य सांगितले जाते की तुमच्याच काही चुकामुळे तुम्ही गरिबी होऊ शकतात. हे ऐकून आवश्यक वाटेल, पण हे सत्य आहे. चुका असे आहेत की यामुळे घरात पैसा टिकत नाही, सतत पैसा हातात संकट हात वाढतात आणि कमाई असूनही हातात काही राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टीचा आपल्याला आयुष्यभर खेळ परिणाम होतो. काही लोक वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवत नाही, काही विश्वास ठेवत नाहीत, पण पर्यायांचा प्रभाव फक्त शास्त्रीय विषय नसून तो आपल्या दैनंदिन आयुष्याला घडवते किंवा बिघडवते. नोकरी इत्यादी त्यानंतर आम्ही पैसा तर भरपूर कमावतो, पण त्याला टिकवून ठेवायचे आणि त्याला दुप्पट करण्यासाठी आमची धावपळ सुरूच असते. कमवायला किंवा एकत्र केलेले पैसे घरात टिकवून ठेवून गरजेचे आहे. यांच्यासाठी तुम्हाला घरात वास्तुदोष आहे का याकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे. कारण तुम्हाला भले लाखो रुपये कमवता असेल, पण त्या पैशांची बचत होत नसेल तर कधीही श्रीमंत बनणार नाही. तर जाणून घ्या त्या 10 वास्तुदोष बदल, यामुळे श्रीमंती व्यक्ती देखील होईल. जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा वाचत नसेल तर सर्वात अधिक विश्वान कोपऱ्यावर आपली नजर टिकावी. देवांच्या या जगावर घाण किंवा डस्टबिन किंवा ठेवलेल्याने धन नाश होतो. अशात उत्तर पूर्वेकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर जड वस्तू ठेवून टाळावे. आमच्याकडे पाणी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते.
जर तुमच्या घरात नळातून पाणी टपक टपक असेल आणि पाईप लावून लिकेज असेल तर हे अधिक नुकसानीचे संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार नियम नळातून पाणी टपकणे अधिक तुमचे एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहे. या दोषामुळे लक्ष नाराज होऊ जाते. वास्तुनुसार घरातील मुख्य दरवाजांचा धनाशी संबंधित असतो. यांची निगडीत वास्तुदोष धन आणि हानीचे संकेत आहेत. जर तुमच्या घराचे मुख्य दार दक्षिण दिशेत असेल तर त्या व्यक्तीला नेहमी अधिक त्रास राहतो. या प्रकारचे घरातील मुख्य दार तुटलेले असेल किंवा पूर्णपणे बिघड नसेल या वास्तुदोषामुळे देखील धनहानी होतो. वास्तुनुसार घर बनवताना नेहमी घरांच्या ढलानाची विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तर तुमच्या घरांची उत्तरे पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि अपेक्षा व्यक्ती जास्त होतो. सांगायचे म्हणजे पूर्व दक्षिणेकडे न फक्त उत्तरा असायला पाहिजे, बल्कि पाण्याची निकष देखील यांची दिशेत असायला पाहिजे. घर बनवताना ईशान कोपऱ्यासोबत उत्तर दिशेला देखील उत्तरांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तर तुमच्या घरात उत्तर उत्तर दक्षिण दिशेत खाली असेल तर निश्चित रूपेण तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे वास्तुदोषामुळे घरात बरकत राहत नाही. म्हणायचा अर्थ असा आहे की उत्तर पश्चिम दिशेचा भाग उंच असला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार बेडरूम प्रवेश करताना समोरच्या भिंतीचा डाव्या कोपऱ्यात भागात आणि संपत्तीच्या क्षेत्रात असतो. धन आणि समुद्राची कामना पूर्ण करण्यासाठी या कोपऱ्या धातूंची एका वस्तूला लपवून ठेवायला पाहिजे. तसेच या कोपऱ्यांचा जर भोगातील असेल तर त्यालाच लगेच भरायला पाहिजे. असे केल्याने नाहीतर धन नाही होत. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धन स्थानांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तुम्ही तुमच्या धन ज्यांच्या तिजोरीत ठेवता त्याला दक्षिणच्या भिंतीवर या प्रकारे ठेवायला पाहिजे. त्यांचे तोंड उत्तराकडे असला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्वे दिशेकडे तोंड करू शकता. पण लक्षात ठेवा की ठेवण्यासारखी म्हणजे दक्षिण दिशेकडेच तिजोरीचे तोंड असायला पाहिजे. पैशांच्या बरकतीसाठी स्वयंपाकघरांचे वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर पश्चिम दिशेकडे असेल तर धनलाभ भरपूर मात्रेत होईल, पण बरकत राहणार नाही. म्हणायचे तात्पर्य असं आहे की या दिशेत स्वयंपाकघर असल्यास जातकाजवळ पैसा जर भरपूर, पण तो खर्चही होते. घरात तुटलेले बेड देखील एक मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढ करतो, बल्कि या दोषामुळे अर्थ लाभामध्ये देखील कमी येतो. या प्रकारच्या घरात छप्पर किंवा वायफळीच्या खालील डब्बाड जमा केल्याने देखील अर्थ नुकसान होतो. जर पैशाची बरकत हवी असेल तर घरात प्लास्टरचे फूल आणि पौधे ठेवणे टाळावे. प्लास्टरचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढतात. तसेच शिळे फूल देखील घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घरात ठेवणे खूप शुभ असते. या वनस्पतीमुळे घरात वास्तुदोष दूर होतात. या रोपाला नियमित पाणी घालावं, त्यांना खाली दिवा लावणे कुटुंबात सुख संपत्ती वाढते. पण दिवा कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका, कारण की विष्णूला प्रिय असणाऱ्या तुळशीचे घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होतो. येथे देखील माहिती dharmic shradha आणि लोकश्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्र पुरावा नाही. सर्वसामान्यांची आवड लक्षात घेऊन तिथेही साथ केली आहे. घरात मुख्य दरवाजांचा घरांचा मुख्य दरवाजा तुटलेला किंवा खराब असल्यास अधिक चणचणीचा सामना करावा लागतो. तसेच घरात उत्तरा उत्तर, पूर्वी किंवा ईशान्य दिशेला असणे शुभ मानले जाते. पाण्याची गळती घरात नळ, बेसिन किंवा पाण्याच्या टाकीतून पाण्याची गळती होत असेल तर धनाची पैसा वाया जाण्याचे मोठे कारण मानले जाते. स्वयंपाकघरात दिशेच्या स्वयंपाकघर अग्रम दिशेला दक्षिण, पूर्व किंवा असेल उत्तम मानले जाते. जर ते चुकीच्या दिशेला असेल तर अधिक समस्या उद्भवू शकतात. हे वास्तुदोष दूर करण्यासाठी घरातील स्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जावर भर देणे महत्त्वाचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तर चला येऊया पुढच्या व्हिडिओमध्ये.